IHRPC न्यूजमध्ये आम्ही आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आज म्हणजे 27 ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची त्यांची प्रमुख मागणी असून याच मागणीला घेऊन त्यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाचा इशारा दिला होता. या दरम्यान परवानगीविना त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करता येणार नाही म्हणत हायकोर्टाने मनाई केली आहे. गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून या काळात आंदोलन नको यासाठी सरकारकडून त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्नही सुरू आहे, परंतु ते या मागणीवर ठाम आहेत. त्यांनी माघार बिलकुल घेतलेली नाही. आज अंतरवाली सराटीतून त्यांच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. कितीही अडकाटी केली तरी सगळे नियम पाळून आम्ही आझाद मैदानात उपोषण करणारच अशी त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. कितीही दिवस लागले तरी संघर्ष सुरू ठेवणारच असे जरांगे पाटील स्वतः म्हणालेले आहेत. आम्ही कोर्टाचा सन्मान करतो, परंतु हा सगळा खेळ सरकारचा असून चूक झाकण्यासाठी देवी देवतांना पुढे केलं जातं. परंतु कितीही अडकाटी केली तरी सगळे नियम पाळून आम्ही आझाद मैदानात उपोषण करणारच असेही जरांगे पाटील मुंबईकडे निघण्यापूर्वी आयोजित प्रेस रिलीजमध्ये म्हणालेले आहेत. पहा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलक मनोज जरांगे पाटील मुंबईत येण्यावर ठाम आहेत. मात्र दुसरीकडे मुंबई हायकोर्टाने मनोज जरांगे पाटीलांना आझाद मैदानात येण्यास आणि आंदोलन करण्यास सक्त मनाई केलेली आहे. तरी देखील ते येण्यासाठी ठाम आहेत.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी, राजकीय व सामाजिक बातम्यांना पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा IHRPC news Maharashtra. धन्यवाद.